नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी डॉक्टर राज जाधव तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. chatrapati sambhaji महाराजांनी सोयराबाई साहेबांचा खून केला होता का? हा प्रश्न मला मागच्या काही दिवसापासून बऱ्याच लोकांनी बऱ्याच वेळा विचारला. मागच्या काही दिवसापासून मी माझे व्हिडिओज फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब अशा विविध माध्यमांवरती पोस्ट करतो. ते लोकांना भावतात, त्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळतो, त्यांना ती माहितीसुद्धा आवडते, प्रशंसा होते आणि त्यासोबतच मला काही प्रश्नाची विचारणा देखील होते. त्यातल्याच काही प्रश्नांवरती व्हिडिओ बनवायचे असा मी विचार केला. सर्वप्रथम सर्वात जास्त ज्या प्रश्नाचे उत्तर देण्याची मला गरज वाटली त्याच प्रश्नावरती आजचा हा व्हिडिओ आहे आणि तो प्रश्न म्हणजे chatrapati sambhaji महाराजांनी सोयराबाई साहेबांचा खून केला होता का? मुळात chatrapati sambhaji महाराजांसारख्या महापराक्रमी, महाबली आणि महाबलिदानी अशा छत्रपतींवर असा प्रश्न पडावा हेच तुमचं, माझं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आणि महाराष्ट्राच्या इतिहासाचं दुर्दैव आहे असंच म्हणावं लागेल. ज्या स्वराज्यामध्ये स्त्रीला देवी समान पूजलं जातं, ज्या स्वराज्यामध्ये परस्त्रीला माते समान मानलं जातं, इतकंच नाही तर ज्या स्वराज्यामध्ये दुश्मनाच्या स्त्रीला सुद्धा आईचा दर्जा दिला जातो, त्याच स्वराज्याचा छत्रपती संभाजीराजे स्वतःच्या सावत्र आईचा खून करतील का? हा प्रश्न एकदा तरी प्रत्येकाने आपल्या स्वतःला विचारला पाहिजे. अत्यंत दुर्दैवाने का होईना महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न पडतो आणि म्हणूनच या प्रश्नाचं खंडन करणं किंवा याच्या सत्याचा शोध घेणं, अगदी याच्या खोलात जाऊन त्याचं तथ्य शोधून काढणं आणि सत्याचा सुगावा लावणं हे तुमच्या माझ्यासारख्या विवेकी लोकांचं कर्तव्य आहे आणि हेच कर्तव्य पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे. सर्वप्रथम हा विषय किंवा हा संदर्भ कुठल्या पुस्तकात आला हे आपण आता पाहूयात. 1811 पर्यंत कुठल्याही पत्रात, कुठल्याही समकालीन पुराव्यात, कुठल्याही पुस्तकात किंवा कुठल्याही काव्यामध्ये chatrapati sambhaji महाराजांनी सोयराबाई साहेबांचा खून केला असं आलेलं नाही. असं असताना 1811 साली एक बखर लिहिली गेली. त्या बखरीचं नाव चिटणीस बखर. त्या बखरीचा लेखक होता मल्हार रामराव चिटणीस. 1811 साली लिहिलेल्या बखरीत या प्रसंगाचं वर्णन मल्हार रामराव चिटणीस असं करतो. सोयराबाई साहेब यांचपाशी जाऊन बाईसाहेब कोठे आहेत म्हणून बहुत क्रोधे करून विचारिले. ते समयी जवळील बायका सर्व भये करून निघाल्या. तुम्ही राज्यलोभास्तव महाराजांस विषप्रयोग करून मारिले असा आरोप शब्द बोलून कोनाडा भिंतीस करून त्यात सोयराबाई साहेबास चिनून दूध मात्र घालीत जावे असे सांगून आता पुत्राशी घेऊन राज्य करावे असे बोललो. त्यानंतर 3 दिवस ती तशीच होती. तिसरे दिवशी प्राण गेला हे कळल्यावर दहन केले.
चिटणीसी बखरीतील या ओळी स्पष्ट सांगतायत की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना विष देऊन मारलं या रागाने छत्रपती संभाजी महाराजांनी सोयराबाई साहेबांना भिंतीत चिणून मारलं. या बखरीचा आधार घेऊन पुढे एक बखर लिहिली गेली, ती होती मराठेशाहीची छोटी बखर. ती 1818 साली लिहिली. त्या बखरीत सुद्धा हाच प्रसंग अशाच काहीशा शब्दामध्ये वर्णन केलेला आहे. 1827 पर्यंत मराठ्याच्या इतिहासावरती चोख असं लिखाण झालं नव्हतं. 1827 साली पहिल्यांदा ते झालं आणि ते केलं जेम्स ग्रँट डफ याने. त्या पुस्तकाचं नाव होतं हिस्ट्री ऑफ मराठाज. या त्रिखंडात्मक पुस्तकामध्ये सुद्धा जेम्स ग्रँट डफने चिटणीसी बखरीचा आधार घेऊन छत्रपती संभाजी महाराजांनी सोयराबाई साहेबांना भिंतीत चिणून मारलं असंच लिहिलं गेलं आहे. पुढे अनेक नाटककारांनी, इतिहासकारांनी, कादंबरीकारांनी आणि चित्रपटकारांनी अशा बऱ्याच माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांची हीच प्रतिमा जगासमोर आणली, समाजासमोर आणली आणि तुमच्या माझ्या महान अशा छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन झाली. अगदी अलीकडच्या काळात गिरीश कुबेरासारखा एक लेखक येतो. गिरीश कुबेर आपल्या पुस्तकात लिहितो, अखेर वारसाचा वाद संपुष्टात आणण्यासाठी संभाजींनी सोयराबाई आणि त्यांच्याशी निष्ठा असणाऱ्यांना ठार केलं. त्यापैकी काही जण शिवाजींच्या अष्टप्रधान मंडळातील होते. या रक्तपातामुळे शिवाजींनी तयार केलेल्या मौल्यवान अशा कर्तृत्ववान मंडळीचा फळीचा अंत झाला. नंतर संभाजींना याची मोठी किंमत चुकवावी लागली. मधल्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा साफ होत असताना पुढे गिरीश कुबेरसारखा चिटणीसी मनोवृत्तीचा माणूस येतो आणि पुन्हा छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करतो. हा सरळ सरळ छत्रपती संभाजी महाराजांच्या चारित्र्य हननाचा एक कट आहे असंच म्हणायला हरकत नाही. पुढे जेव्हा गिरीश कुबेराला या लिखाणाबद्दल विचारलं गेलं तेव्हा त्यांनी जदुनाथ सरकारसारख्या अनेक लेखकांच्या पुस्तकांचा हवाला दिला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी राजांच्या चारित्र्य हननाचा हा जो काही एवढा मोठा डोलारा आहे तो किती कमकुवत पायावरती आधारलेला आहे हेच आता आपण बघणार आहोत. सर्वप्रथम तर छत्रपती संभाजी महाराज आणि सोयराबाई साहेब यांच्यामध्ये वादाला सुरुवात झाली ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674ला रायगडावरती झाला, ज्यामध्ये सोयराबाई राणी सरकार ह्या पट्टराणी होत्या, महाराणी झाल्या, परंतु त्यांचे पुत्र राजाराम महाराज हे युवराज झाले नाहीत, तर युवराज पदाचा मान मिळाला तो छत्रपती संभाजी महाराजांना. डॉक्टर कमल गोखले लिहितात की संभाजीसारखा मानपान आपल्या मुलाला मिळाला नाही याचा अर्थ यापुढे चालून येणारा वारसा हक्कही राजारामाला मिळणार नाही असे मनात येऊन सोयराबाईंना दुःख झाले असेल तर ते सर्वसाधारणपणे मनुष्य स्वभावाला धरून स्वाभाविकच वाटते. पुढे हा वाद इतका विकोपाला गेला की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याचे दोन तुकडे करण्याचा प्रसंगसुद्धा त्यांच्यावरती आला. याच प्रसंगाशी रिलेटेड अनुपुराण या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यामध्ये रंगलेला एक मजेशीर संवाद आहे. तो संवाद असा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की उतार वयामुळे मला स्वराज्याचे रक्षण करणे जड जात आहे, तरी हे राज्य मी तुला देतो. राज्यातील कोणताही भाग तुझ्या सावत्र भावाला देणार नाही, त्याच्यासाठी मी नवीन राज्य जिंकेन.
राजाराम लहान आहे, तो स्वतः राज्य भोगावयास मागत नाही. तुझे गुण मोठे आहेत, पृथ्वी मी तुझ्या ताब्यात देतो, द्यायला तयार आहे. जशी शरीराची वाटणी होऊ शकत नाही तशी राज्याची वाटणी होऊ शकत नाही. हे राज्य कोणातरी एकालाच दिले पाहिजे. मी दुसरे राज्य जिंकून येईपर्यंत तू रायगडाला सोयराबाईंच्या सहवासात न राहता शृंगारपूरला राहून प्रभावली सुभ्याचा कारभार पहा. Chatrapati sambhaji maharaj पुढे बोलतात, आमचे दैव हे आमच्या सुखदुःखाचे कारण आहे, त्याला आईबाप कोणी जबाबदार नाहीत. तुम्ही नसलात तर स्वराज्यात माझे मन रमणार नाही. तुम्ही येथेच राहा, तुम्ही असलात म्हणजे बरे. वाटणीची कल्पना चूकच, व्यवहाराला धरून नाही. बापाजवळ राज्य मागणारा पुत्रच नव्हे. इथे chatrapati sambhaji maharaj राज्याचे दोन तुकडे करण्यास सक्त मनाई करतात. जो पुत्र बापाजवळ राज्य मागतो तो खरा पुत्रच नाही, अशा भाषेत छत्रपती संभाजीराजे महाराजांना बोलतात. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना राज्याचा कुठलाही लोभ नव्हता, हेच या वृत्तांतावरून आपल्याला सिद्ध होतं. असं असताना देखील छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजयाची मोहीम पार पाडून जेव्हा वापस आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आकस्मिक अल्पावधीतच दुर्दैवी असा मृत्यू झाला. आकस्मिक, अकल्पित, अगदी अल्पावधीत छत्रपती शिवरायांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांना पुढची राज्याची सोय करता आली नाही आणि इथूनच या वादाला तोंड फुटलं. जी प्रधान मंडळी छत्रपती संभाजी राजांच्या बाजूने नव्हती किंवा अगदी त्यांच्या विरोधात होती असं म्हणावे लागेल, त्या सर्व प्रधान मंडळींनी मिळून सोयराबाईसोबत त्यांचा राज्याभिषेक केला. इतक्यावर ही मंडळी थांबली नाहीत, तर सर्व प्रधान मंडळांनी मिळून सोयराबाईंच्या आज्ञेने छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्याचा कट सुद्धा रचला. छत्रपती संभाजी महाराजांचा अधिकार डावलून राजारामांचा अभिषेक करून छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी जो कट केला गेला त्या कटात हंबीरराव मोहिते सुद्धा होते असं चिटणीस लिहितो. म्हणजे चिटणीसाची बखर किती पोकळ आहे हे तुमच्या माझ्या लक्षात येईल. पुढे 6 जून 1680 छत्रपती संभाजी महाराज रायगडावरती गेले. कटात सामील असलेले बाळाजी आवजी चिटणीस, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, हिरोजी फर्जंद या सर्व लोकांचा छत्रपती संभाजी महाराजांनी खात्मा केला आणि सोबतच जो वृत्तांत मी वरती वाचून दाखवला तशा पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांनी सोयराबाईंचा सुद्धा खून केला असं चिटणीस म्हणतो. पहिले तर राजारामाला गादीवर बसवणे आणि संभाजी महाराजांना कैद करणे या कटात हंबीरमामा सामील होते हे सांगणारा चिटणीस किती फोल आहे हे आपण पाहिलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे 6 जूनला जेव्हा छत्रपती संभाजी महाराज पहिल्यांदा रायगडावरती गेले, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर, तेव्हाच त्यांनी कटात सामील असलेल्या प्रत्येकाला ठार केलं आणि सोयराबाईंचा सुद्धा खून केला असं तो सांगतो. परंतु 8 सप्टेंबर 1681 साली लिहिलेल्या इंग्रजांच्या एका पत्रामध्ये सोयराबाई जिवंत असल्याचा पुरावा मिळतो. तो असा, इंग्रज एका पत्रात लिहितात, संभाजी राजांविरुद्ध केलेल्या कटात अकबराशी संगनमत करण्यात जे कटवाले होते त्यात मुख्य अनाजी पंडित, रामराजाची आई व हिरोजी फर्जंद होते, परंतु अकबर त्यात सामील झाला नाही. एकीकडे चिटणीस सांगतो की छत्रपती संभाजी महाराजांनी जून 1680 मध्येच कटवाले सर्व आणि सोयराबाई साहेबांना मारलं.
दुसरीकडे 1681 साली सोयराबाई जिवंत आहेत आणि या सर्व कटवाल्यांनी दुसरा कट केला आहे, तो म्हणजे औरंगजेबाचा पुत्र अकबर याच्याशी या सर्व प्रधानांनी बोलणी लावली. त्यांनी संभाजीला कैद करून राजारामाला गादीवर बसवावे म्हणजे आम्ही तुमच्याशी संगनमत होतो अशा पद्धतीचा तो कट होता. परंतु इंग्रज स्पष्ट सांगतात त्या कटामध्ये प्रमुख म्हणून अण्णाजी दत्त होता, हिरोजी फर्जंद होता आणि सोयराबाई राणी सरकार ह्या सुद्धा होत्या. परंतु या कटात अकबर सामील झाला नाही, त्याने उलट या कटाची माहिती छत्रपती संभाजी महाराजांना दिली. इतकंच नाही तर सोयराबाई साहेबांचा मृत्यू हा 1681 मध्ये झाला हे इंग्रजांच्याच एका पत्रातून कळतं. सोयराबाई साहेबांच्या मृत्यूबद्दल इंग्रज आपल्या पत्रात लिहितात, रामराजाची आई मेली, बातमी अशी आहे की संभाजीच्या अनुज्ञेने तिला विष घातले. 27 ऑक्टोबर 1681च्या पत्रात हे इंग्रज सांगतात की संभाजीराजांनी सोयराबाई साहेबांना विष देऊन मारले. परंतु पुढच्याच महिन्यात एक पत्र याच इंग्रजांचं येतं आणि त्या इंग्रजांच्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की राजारामाच्या आईचा मृत्यू हा विष देऊन नाही तर अन्य कारणाने झाला. परंतु या मल्हार रामराव चिटणीसाला वेगळ्याच गोष्टीचा शोध लागतो, काहीतरी त्याला साक्षात्कार होतो आणि छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या सावत्र आईला सोयराबाई साहेबांना भिंतीत चिणून मारलं असं तो सांगतो. ज्या लोकांनी कट करून राजाराम महाराजांना राज्याभिषेक केला, छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्याचा कट केला, असं असताना देखील छत्रपती संभाजी महाराजांनी त्या सर्व लोकांना कैदेत टाकलं, पुन्हा सोडवलं, राज्याभिषेकानंतर त्यांच्यावर नवीन जिम्मेदारी दिली, त्यांच्यावर विश्वास टाकला. त्या लोकांनी पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराजांवरती विषप्रयोग केला. इतकंच नाही तर औरंगजेबाचा पुत्र अकबर याच्याशी संधान साधून छत्रपती संभाजी महाराजांचा काटा काढणे आणि राजाराम महाराजाला गादीवर बसवणे इथपर्यंत कट केले. त्याच्यानंतर मात्र छत्रपती संभाजी महाराजांनी या सर्व कटवाल्यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली आणि ही मृत्यूदंडाची शिक्षा ज्यांना ज्यांना दिली त्यामध्येच एक होता बाळाजी आवजी चिटणीस आणि या बाळाजी आवजी चिटणीसाचा पंतू म्हणजेच हा मल्हार रामराव चिटणीस. याच्यातूनच हे लक्षात येतं की मल्हार रामराव चिटणीसाने छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जे काही लिखाण केलेलं आहे ते कुठल्या आकसापोटी केलेलं आहे किंवा कुठला राग मनात ठेवून केलेलं आहे हे इथे स्पष्ट होतं. छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या खापर पंजोबाला हत्तीच्या पायाखाली देऊन मारलं, हा राग मल्हार रामराव चिटणीस ही बखर लिहित असताना कुठल्याही ओळीत विसरलेला दिसत नाही आणि म्हणूनच 122 वर्षाच्या नंतर लिहिलेल्या बखरीत तो नवीनच शोध लावतो, नवीनच साक्षात्कार घडवून आणतो. सगळाच इतिहास पुराव्यातून समजत नाही तर काही तर्काने सुद्धा समजतो. सोयराबाई राणी सरकारांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराजांनी राजाराम महाराजाला अगदी पुत्रवत प्रेम दिलं, अगदी स्वतःच्या मुलासारखं सांभाळलं. चिटणीसाच्या म्हणण्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी जर सोयराबाई राणी सरकारांना भिंतीत चिणून मारलं असतं तर पुढे राजाराम महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती इतकं प्रेम कधीच केलं नसतं. रायगडावरती हे सगळं जे घडत होतं ते राजाराम महाराज स्वतःच्या डोळ्याने पाहत होते. त्यावेळेस छत्रपती राजाराम महाराज हे जवळपास 13 वर्षांचे होते.
पुढे 1689मध्ये जेव्हा राजाराम महाराज छत्रपती झाले तेव्हा त्यांच्या मनामध्ये chatrapati sambhaji maharaj किंवा येसुराणी सरकार यांच्याबद्दल कसलाही आकस दिसत नाही. इतकंच नाही तर राजाराम महाराजांना ताराबाई साहेबांपासून जो पहिला पुत्र झाला त्याचं नाव शिवाजी ठेवलं आणि राजसबाईपासून जो पुत्र झाला त्याचं नाव त्यांनी संभाजी ठेवलं. कुणीही व्यक्ती ज्याने आपल्या आईला भिंतीत चिणून मारलं किंवा विष देऊन मारलं त्याचं नाव आपल्या मुलाला कधीही देणार नाही. ही इतकी सिंपल साधी सायकॉलॉजी जर तुमच्या आणि माझ्या लक्षात आली तर असे जे काही प्रश्न उठतात ते कधीही उठणार नाहीत आणि चिटणीसासारख्या चोपडेबाज लेखकाच्या लिखाणाला तुम्ही आणि मी बळी पडणार नाहीत हे तेवढंच तथ्य आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट आणि मेसेजच्या माध्यमातून तुम्ही मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि माहिती योग्य वाटत असेल तर पुढे शेअरसुद्धा करा आणि तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.